विश्व हिंदू परिषद बजरंग दल संचलित विजय मारुती देवस्थान यांच्या वतीनं शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरामध्ये सहभाग घेतलेल्यांची संख्या 54 व्यक्तींची होती. प्रमुख पाहुणे म्हणून बजरंग दलचे माजी संयोजक अंबादास गोरंटला, प्रमोद येलगेटी, रवी गोणे, प्रवीण कोंडा, हनुमंत श्रीराम, अमोल इंदापुरे तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे सहसंयोजक नागेश प्रभाकर बंडी व मंडळाचे पदाधिकारी नरेश वरकल, विनायक कनकी, नागेश पिल्लमपारी, गणेश भैरी, नरेश कारमपुरी, नरेश सोमा, सतीश कोंडा, व्यंकटेश चरकू, अनिल वरम, श्रीधर ताला, नवीन पुट्टा, शिवा पिल्लम्मारी, दीपक बुक्का व राजेश श्रीराम, बालाजी चरकू, देवीदास महेश्वर, गोवर्धन चन्ना, आकाश सानी यांनी सहभाग घेतले. व तसेच विजय मारुती देवस्थानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त सर्व हिंदूंना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.